तर यावरूनच संजय राऊत यांनी वक्तव्य केलंय, भुजबळांबरोबर कोणतीही चर्चा नाही आणि होणार देखील नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिलेली आहे. तर Nitesh Rane देखील Nitesh Rane यांनी देखील याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. भुजबळ बुडत्या जहाजात जाणार नाहीत असं म्हणत Nitesh Rane यांनी शिवबाठाला टोला लगावलाय.
प्रवासामध्ये शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहे त्यांच्या प्रवासात, आणि राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रात. आपण जे म्हणताय त्या बातमीत आणि त्या अफवेत कोणतेही तथ्य नाही. छगन भुजबळ यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद नाही, झालेला नाही, होण्याची शक्यता नाही. कारण त्यांनी आता स्वतःचा एक मार्ग निवडलेला आहे.
त्या उबाठा नावाच्या डुबत्या जहाजमध्ये कोणाला जायचंय? बुडालेलं आहे ते सगळं. हं? दोन पाय कबरमध्ये आहेत, उर्वरित कोणाला त्या डुबत्या जहाजमध्ये जाऊन पूर्ण डुबायचंय? म्हणून मला असं वाटत नाही भुजबळ साहेब एवढी मोठी चूक करतील. जे काय आहे, एक अनुभवी नेते आहेत भुजबळ साहेब, ते योग्य ते निर्णय आणि आता योग्य मार्गावर आहेत, अजितदादांना साथ देत आहेत, तर मला वाटत नाही असे कुठले निर्णय घेतील.